To be or not to be.
A Ramya, काय ते पुस्तक घेऊन बसलंय रे? जरा पुस्तकातून बाहेर निघ ना जरा.
अरे, कोणीतरी म्हणून गेलंय, वाचाल तर वाचाल. पण तुला माहित आहे का, भारतामध्ये एक असं गाव आहे ज्याला पुस्तकांचं गाव असं म्हटलं जातं आणि तिथल्या प्रत्येक घरामध्ये पुस्तकच पुस्तकं आहे.
त्याला जरा लायब्ररी म्हणता का रे?
अरे नाही रे, अख्खं गावच लायब्ररी आहे आणि ते गाव म्हणजे भिलार, महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळ येतं.
पण त्या गावाला असं का बरं म्हणता?
कधी काळी भिलार प्रसिद्ध होतं हे गुलाबांच्या फुलांसाठी, पण आता जवळजवळ पंचवीस ठिकाणी म्हणजेच शाळांमध्ये, घरांमध्ये, मंदिरांमध्ये सगळीकडे आपल्याला पुस्तकच दिसून येतात.
बरं, मला सांग बरं का, हे पुस्तकं कोणी पण वाचू शकतं का?
हो, कोणतीही फी नाही किंवा कोणताही शुल्क नाही. आपण मोफत तिथे पुस्तकं वाचू शकतो. फक्त पुस्तके वाचायची तयारी असली पाहिजे. किती सुंदर ना, कधी काळी जे गाव फुलांसाठी प्रसिद्ध होतं तिथे आता ज्ञानांची फुले पसरत आहेत. आणि तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडतात का? आणि जर तुम्हाला आवडत असेल तर असं कोणतं पुस्तक आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात बदल घडून आले? आम्हाला कमेंट करून सांगा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.